नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वेळुवन रुपीनगर बुद्ध विहारामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. भीमक्रांती सामाजिक ट्रस्ट रुपीनगर, वेळुवन सेवाभावी सामाजिक ट्रस्ट, माता यशोधरा महिला संघ यांच्या वतीने महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. दिनांक अठरा एप्रिल रोजी वेळुवन बुद्धविहारामध्ये बारा तास मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. वीस एप्रिल रोजी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीत शिस्तबद्धता, सभ्यता आणि सामाजिक भान, महिलांचा जल्लोष, डीजेचा सौम्य आवाज यामुळे ही भव्य मिरवणूक लक्षवेधी ठरली. या रॅलीत पिंपरी चिंचवड शहर व निगडी परिसरातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शेवटी दीड हजार लोकांना भोजन देण्यात आले. या भव्य मिरवणुकीत भीमक्रांती सामाजिक ट्रस्ट रुपीनगरचे अध्यक्ष देवाभाऊ यंकुळे, संयुक्त जयंती महोत्सव वेळुवनचे अध्यक्ष प्रवीण पायाळ, वेळुवन सेवाभावी सामाजिक ट्रस्ट अध्यक्ष बळीराम भोले, माता यशोधरा महिला संघ अध्यक्षा वनमालाई गावंडे, खजिनदार प्रदीप खांडेकर, सहखजिनदार गोपाल हरले, रवी वाघमारे, व्यवस्थापक कुमार गावंडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.